डीजे वाले बाबू मेरा गाना चला दे, गाना चला दे. डीजे गलटन गलटन गलटन.
चेअरमन, तुम्ही फक्त साथ द्या, अख्ख्या गावात ड्रेनेज टाकतो. तुम्ही म्हणले ना तर तुमच्या घरापासून चांगला 6 इंचीचा ड्रेनेज टाकतो, मग तर बस.
अहो, सरपंच, ह्या कामाला आम्ही तुमच्या मागच आहेत बरं का, पण पहिले रस्त्याचं काम करून घ्या.
अहो, रस्त्याचं काम जर आधी झालं तर ड्रेनेज कसे टाकायचे?
ड्रेनेजच्या वेळेस परत रस्ता फोडू आपण.
म्हणजे नवा झालेला कॉन्क्रीटचा रस्ता फोडायचा ड्रेनेजसाठी?
अहो, <laughs> ते तर खरी मेक आहे.
काय नाही मी एक बेक. अहो, ते ड्रेनेजचं काम होणं फार गरजेचं आहे. साऱ्या गावात लिकेज झाल्यामुळे गढूळ पाणी येतंय.
असं आहे का?
हा, असं घाण वास सुटलाय, गढूळ पाणी येतंय.
गडोळाचं पाणी तू कशाला ढवविल, नागाच्या पिल्ला लाग काग खविल.
गांठ्या गांठ्या, अरे तुला काय दुसरा उद्योग नाही? कशाला त्या गढुळाचं पाणी ढवळीलं? आता ते नागाचं पिलू बिथरलं ना.
अहो, हेच उद्योग चालू आहेत घंट्याचे. काल गेला आणि त्या आग्या मोळाला असा दगड हाणला, अख्ख्या गावात माझ्या माणसं तोडली. आणि आज हे काय डावळा डवळी चाललेली काय माहित.
अहो, तुम्हाला कळत कसं नाही राव, मी आहे ना डीजे वाला बाबू झालो.
हा.
डीजे कळतो का तुम्हाला डीजे?
हा, माहिती माहिती.
चला नवरदेवाचे मित्र, एक हातवर लावू का गाणं? पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलंय तुला.
यांनी परत कुणाच्या तरी पिंजऱ्यातून पोपट सोडून दिला चेअरमन.
अहो, कसला पोपट तुम्हाला माहीतच नाही होत राव सरपंच काही. त्या रखमा काकूच्या खुराड्यातल्या हे 5-50 कोंबडे सोडून दिले तिने मागाशी.
अरे कधी कधी तुझ्या खोड्या बंद होतील गांठ्या.
मी काय म्हणतो सरपंच, मला आहे ना त्या मोठ्या आयशर गाडीतले डीजे घेऊन द्या ना तुम्ही. लय नाही, 35-40 लाख रुपये लागतात फक्त.
आयशर ना?
हा.
35-40 लाखात आहे का?
हा.
सरपंच, देऊन टाका, लेकराचा नाद आहे, देऊन टाकायला पाहिजे ना तुम्ही मोठा डीजे.
हम्म? त्याच्या बापाची पेंडी 35-40 लाखाचा आयशर मध्ये डीजे घेऊन पाहिजे त्याला. आणि काय करते डीजे घेऊन?
सुपर्या वाजवीन मी. नमस्कार मित्रांनो, मी डीजे गंठन उर्फ गंठन कुमार. मी येतोय उद्या दुपारी वाघोलीमध्ये चिरंजीव रोहित आणि ची चौका शुभांगी यांच्या लग्न समारंभासाठी. तुम्ही पण या, आपण सगळे माहोल बनवून टाकू. मी येतोय, तुम्ही पण या. यो.
या काय या बापाची पेंड आहे. अरे 35-40 लाख सोड, 35-40 रुपयाची जत्रातली पिपाणी सुद्धा घेऊन द्यावा नाही तुला.
अरे काय गंड्या, 35-40 रुपयाच्या पिपाणीची किंमत केली तुझी. चल आमच्या गोठ्यावर, तुला अशा किती का पिपाणी आणि ढोल घेऊन देतो.
सरपंच, तुम्ही आहे ना फक्त पैसे लावा, सगळं ड्रायव्हर बिवर सगळं तुमचा, येणारा सगळा इन्कम तुमचा. मला फक्त डीजे म्हणून ठेवा. बघा मी असा आहे ना असा डीजे नील करून दाखवतो तुमचा. चल येऊ का? मैं अभी सुपारी ढूंढने जा रहा हूँ. शाम को मिलेंगे दुबई फाटा वाकुंटाक चौक में.
ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
चेअरमन, आज काय गावात डीजेचा धंदा नाटे काय नो?
तसंच दिसतंय काय.
हलव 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 अंगाला, माझ्या दोस्ताची वरात हाय, येऊ दे रंगाला.
ए,
आहा. ए प्रेम आहे, तू लग्न का नाही करत रे?
हा. लग्न? लग्न करायला मी आता करीन, पण कोणी पोरगी द्यायला पाहिजे ना मला.
पोरगी नसेल भेटत ते एखाद्या पोरगा बघ, पोरा संग कर.
तू काय येडाबिडा झाला काय रे?
अरे मला सुपारी शिकार, तुझ्या लग्नात डीजे सुपारी मला भेटत ना.
हा
सरपंच एवढा 35-40 लाख खर्च करणार, ते फेटायला नको का पैसे?
हा, देते ना तुला.
का नाही देणार? घेऊन देणार आहे डीजे.
हम्म.
तुला सांगतो, माझ्यासारखा निष्णात डीजे त्यांना कुठे होल इंडियात शोधून सापडायच नाही.
हम्म.
असे ते भैर वक्र भिंग घेऊन गेले ना तरी कोणी सापडायच नाही.
भैरवक्र भिंग.
आता तुला सांगतो, तुम्ही ना असं एक डोळा झाकून सुद्धा मी नाही का असं गाणं चेंज करू शकतो.
हो का?
बघायचं का तुला?
दाखव ना.
मुसमुसली ज्वानी आज आली या रंगाला, पुरी जरा लावशील का अंग माझ्या अंगाला, तुमच्या पुढ्यात कुटते मी ज्वानीचा मसाला.
हा, जमतय.
मग
गंठे, तू दाना दाना चालू दे इकडं, मी जातो, मला लय काम आहे. हा, जाऊ का?
जा डीजे गंठन बाई. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे.
इश, इथे कुठे?
केला इशारा जाता जाता हळूच हिला मी पटवली, या बाळूच्या मेवणीला एका मिनिटात मी गटवली. मी काय म्हणतो कविता, तू लग्न करून टाक ना.
हा. लग्न तुम्ही करतात का माझ्यासोबत?
याला काय अर्थ आहे? बाई लग्न करा तर बाई म्हणती हो तुम्हीच नवरा.
अहो करा ना तुम्ही, काय प्रॉब्लेम आहे?
अहो आता मला सांगा, आपलं दोघांचं लग्न म्हणल्यावर मीच नवर देऊन मी डीजे वाला कसं दिसन बरं?
हा, आपण दुसरं डीजे वाला करू ना.
येड्या काय तुम्ही दुसऱ्या डीजे वाला, दुसऱ्या डीजे वाल्याला कसं काय सुपारी द्यायची? सरपंच डीजे कधी पेटायचं मग?
करू आपण दुसरं डीजे वाला.
तुम्ही ना दुसरं स्थळ बघा आणि डीजे सुपारी मला द्या. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
राती आता राती असं सोडून जायचं नाही.
अय गंठन, बरं झालं तू आला.
हा ए यार, मी काय खाजा बिजायला ठेवलं का इथं?
एवढं खाजो रे.
मी कोणत्या कामासाठी आलोय?
कोणत्या?
बरं भाऊ, तुम्ही लग्न का नाही करत?
लग्न?
हा?
अरे मस्त करीन म्हणतोय, पण हे ना घरात
तुम्ही ना उषा वहिनीला घटस्फोट देऊन टाका ना, नाही तर उषा वहिनीचा स्फोट करून टाका. उषा वहिनी झोपली की संध्याकाळी जायचं आणि तोंडावर उशी दाबायची गुदमरून.
अरे तिने घेतला पाहिजे ना घटस्फोट, मी मस्त तयारी करायला.
आणि घटस्फोट झाला मग कुणाच लग्न करता?
मी होय मेवणी संग कविता.
हा होय, ती ऐक तयार.
हा ते काय कवाय तयार आहे ती, तिला नुसतं म्हणूच तर दमे.
मग मी काय म्हणतो, तुमचे लग्न आहे ना ते सुपारी माल देऊन टाका डीजेची.
हा हा
हा मग सरपंच डीजे लवकर भेटेल. सरपंच आहे ना 35-40 लाख रुपये खर्च करणार आहे डीजेला. आणि मग मी डीजे ऑपरेटर नुसतं आपलं त्याला एक हात वर.
अरे वा.
डीजेवाले, झालं का तुमचं काम आता?
हा
मिळाली तुम्हाला सुपारी?
हा,
निघा आता तुम्ही.
का बरं?
आता मला माझा डीजे लावायचा आहे ना, या.
मी बघू का तुमचा डीजे?
बघा गंगनाम लाव रे कडक.
उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय र.
लग्न करायचंय. काय हो?
तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र.
काय म्हणता तुम्ही?
उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय र.
कुठं कुठं आयो आय आयो I
एक हात वर.
काय सरपंच त्या गंठ्याने काय डोक्यात खोळ घेतलंय, सगळ्या गावात हिंडत घरी भांडं लावलेत. डायरेक्ट जाऊन आमच्या चेअरमन बाईला काय म्हणतो माहितीये का, चेअरमन दुसरं लग्न करणार आहे, मला डीजेची सुपारी दिली बाईने. तो डीजे म्हणजे तिचा ढोल वाजवायला चालू केलं, पिकून टाकलं डोकं माझं एकदम.
आईला हे काय करावं काय गांठ्याला बा आई बा.
वैताग दिलाय सगळा त्यांनी.
वैताग असा तसा वैताग नाही. माई बायको गेली तिकडे माहेराला, तिला घेऊन यायला सांगा आता पहिलं.
आईला आता तुझी बायको मारायला गेली आणि तिला कोणी मी आणू का
गांठ्या आला, गांठ्या मला म्हणला बाळू लग्न कर दुसरं डीजे साठी.
घ्या आता,
सुपारीसाठी?
हा
घ्या आता बघा, हे माणसं असे सुकून ठेवी देत.
आल्या काय करावं या गंठ्याचं?
हो सरपंच, केला का डीजे बुकिंग बिकिंग केलं का नाही?
हा
मी 7-8 सुपाऱ्या केल्यात गोळा.
गंठन, मी डीजेचा त्या आयशर मध्ये डीजे बसवायचे लोक आहेत ना त्यांचा संपर्क केला होता.
हा हा.
पण ते काय म्हणले, तुम्ही वेटिंगला येतं, तुमच्या अगोदर अजून आमच्याकडे लई काम आहे, तुमचा नंबर पुढच्या लग्न सारायला लागेल, पुढच्या सीझनला लागेल असं म्हणले ते. तुम्ही एक वर्ष गप्प बसा.
आणि मग एक वर्षभर काय करायचं मी?
हा तू काय करायचं नाही का, तू एक काम कर, तू लोकांच्या ना लग्नाच्या सुपाऱ्या घे, जेवणाच्या केटरिंगच्या सुपाऱ्या घे, आणि तू ना स्वतः आचारी हो.
हा हा
आणि मग वाजतात झाला ना तू मेन आचारी महाराज म्हणते तुला, आणि तू लोकांच्या सुपाऱ्या घ्यायच्या.
हा महाराज,
मग काय तुला भजे कुरड्या आवडत्या त्यांच्यातच करून खायच्या, सगळ्यात सोपं काम आहे. कशाला डीजेच्या भानगडीत पडतो?
मला भारी आयडिया का बरं आहे तुला.
हा
येऊ का?
कुठं झाला आता?
स्वयंपाक शिकतो ना.
स्वयंपाक शिकवतोय लगेच.
हा आधी भाजी मग पुऱ्या मग भात.
बर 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 बर, व्हेरी गुड व्हेरी गुड.
बरं
येऊ का?
हा हा.
मस्त, हा बिनधास्त.
भाऊ पिढा गेली.
पिढा
आता तुमच्या घरी येतो चेअरमन बाईचा मी आता आहे ना हे काढतो, राग काढतो, रुसवा काढतो आणि मी ड्रायव्हरला पाठवून उषाबाईला गाडी बसून जाऊन उषाबाईला घेऊन ये बाबा वाजत गाजत. काय आता लय मोठा वैताग झालाय बाबा. आईला मी सरपंचच कशाला झालो हेच कळा ना मला.
आता तुम्हाला हे सगळं निस्तरावंच लागणार आहे त्याशिवाय नाही.
अरे पण काय असतं माहितीये का, गंठन आपला माणूस आहे, तुम्ही त्याच्यावर तुम्ही इतक्या उगरे बागरे होतात का गंठनला काढूनच द्या गावातून वगैरे, असं नसतं.
बर,
आपला शरीराचा जर एक पार्ट आपला खराब झाला तर आपण तो तोडून टाकीतो का?
सांभाळा.
हा, मग गंठन गावातला एक असा खराब व्यक्तिमत्व आहे. खराब म्हणजे मनाने मत चांगला आहे, परंतु हे घरून फोन काय बोलायला लागलं माणसाने का डायरेक्ट घरून फोन. हा बोल. अरे मग तू स्वयंपाक करते त्याला मी काय करू? आल्यावर जेवण करीन ना मी. काय पातेलं ते 1 किलोमीटर टाकलं कोणी?
अयो.
गंठ्यानी? अरे गंठ्या कशाला आला घरी? मी कशाला पाठवू? काय तो काय म्हणला, मी सरपंचानी मला पाठवलं घरी स्वयंपाक शिकायला. अगो बाबो, आणतो आणतो वडापाव आणतो. तशी बी आता ती खारट भाजी कोण खाणार आहे? आईला आता निहारी वडापावरच आहे बुवा. आईला काय करावं गंठ्याला.
काय म्हणत होते सरपंच ते काय गावातले असा गंठ्या मनाने चांगला आहे, सांभाळावं लागत.
हा,
ते कसं झालंय आता ते तुझ्या चिकन्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकन्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिला तो झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिला तो झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, झपुक झपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
आता कसं आहे?